S S T कॉलेजच्या बारा विद्यार्थ्यांचे विद्यापीठाचे स्थलांतर प्रमाणपत्र बनावट असल्याचे उघड. विद्यापीठाच्या स्थलांतर प्रमाणपत्र पडताळणीत शहरातील S S T कॉलेजच्या बारा विद्यार्थ्यांचे प्रमाणपत्र बनावट असल्याचे उघड होऊन विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी कॉलेजच्या प्राचार्यांनी दोन दिवसात पोलीस ठाण्यात बाजू मांडणार असल्याची प्रतिक्रिया दिली आहे. उल्हासनगर मोरया नगरी परिसरात S S T college असून सन दोन हजार अठरा मध्ये वाणिज्य शाखेच्या शेवटच्या वर्षाला प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या स्थलांतर प्रमाणपत्राची पडताळणी मुंबई विद्यापीठाकडून झाली. या पडताळणीत बारा विद्यार्थ्यांची स्थलांतर प्रमाणपत्र बनावट असल्याचे उपकुलसचिव अशोक घुले यांच्या निदर्शनास आले. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात बारा विद्यार्थ्यांवर गुन्हा दाखल झाल्यावर एकच खळबळ उडाली. वाणिज्य शाखेच्या शेवटच्या वर्षाला प्रवेश घेताना या बारा मुलांनी मुंबई विक्रोळी येथील एका कॉलेजच्या नावाने बनावट स्थलांतर प्रमाणपत्र जोडले होते. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस अधिक तपास करत असून S S T कॉलेजचे प्राचार्य जे सी पुरस्वानी यांनी दोन दिवसात विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात कॉलेजच्या वतीने बाजू मांडणार असल्याचे सांगितले.
विठ्ठलवाडी पोलीस यांच्या हद्दीमध्ये Siddha Thakurnath college of art commerce science हे कॉलेज आहे. सदर ठिकाणी दोन हजार अठरा साली काही विद्यार्थ्यांनी टी वायसाठी ॲडमिशन घेतलं होतं, परंतु सदर ॲडमिशन घेताना त्यांनी एस वायचे जे टी सी लागतं ते बनावट सादर केलेलं होतं. त्याबाबतची पडताळणी मुंबई विद्यापीठातर्फे करण्यात आली आणि त्यातून बारा विद्यार्थी हे अपात्र ठरवण्यात आले. त्यांनी जे बोगस डॉक्युमेंट कॉलेजला सादर केलं त्यावरून कॉ विद्यापीठाचे उपकुलसचिव श्री अशोक घुले सर यांनी दिलेल्या तक्रारीवरून सदरचा गुन्हा बारा विद्यार्थ्यांविरुद्ध पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आलेला आहे. पुढील आता त्यांनी जे बनावट टी सी सादर केलेले आहे ते कोणत्या कॉलेजचं आहे वगैरे वगैरे त्या पद्धतीने आपण पडताळणी करून पुढील तपास पोलीस निरीक्षक गौड हे करत आहेत.
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.